बगत आहोत बगा समज कामा जरा श्रीबा इकडे बघा स्टुडिओ मध्ये फोटोग्राफर नगर समर फाय अलहमदुलिल्लाह सामान्य तो दे अरे छान बघा महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री महाराष्ट्राचे लाडके आदरणीय उद्धवसाहेब ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त आज जळगाव शहराचे माजी, माजी उपमहापौर कुलभूषण भाऊ पाटील यांच्या माध्यमातून लहान विद्यार्थ्यांना श अत्यावश्यक असे शैक्षणिक साधनं आणि पावसापासून संरक्षण व्हावं म्हणून ज्येष्ठ आणि श्रेष्ठांना छत्री आणि युवकांना टी शर्ट वाटप करण्यात आलं शिवसेना पक्ष असा आहे की हा ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारणावर आधारभूत आहे त्या आधारावरच त्या त्या प्रेरणा घेऊन आम्हीसुद्धा सुद्धा असं देणं लागतो या माध्यमातून आजच्या या कार्यक्रमाचं आयोजन झालं होतं या आयोजनातून आपण पिंपराणा गावामध्ये पाहिलं असेल प्रचंड असं ग गर्दी या ठिकाणी झाली आणि या माध्यमातून समाजकार्य जे आमच्या ठाई वसलेलं आहे त्याचा कुलभूषण भाऊ यांच्या माध्यमातून या ठिकाणी हे दिसून आलं आज आमचे शिवसेनेचे कुटुंबनायक पक्षप्रमुख या राज्याचे लाडके माजी उपमुख माजी मुख्यमंत्री उद्धवसाहेब ठाकरे यांचा आज वाढदिवस त्यानिमित्ताने जी शिवसेनेची शिकवण आहे ऐंशी टक्के समाजसेवा आणि वीस टक्के राजकारण त्या ध्येय भावनेने आपण समाजाचं काहीतरी देणं लागतो या नात्याने या ठिकाणी सामाजिक उपक्रम या ठिकाणी घेण्यात आलेला होता त्यामध्ये पावसापासून बचाव व्हावा म्हणून छत्री असेल या ठिकाणचा मजूर वर्ग असेल युवक असतील त्यांच्यासाठी टी शर्ट असतील किंवा शाळेत शिक्स शिकणारे गोरगरीब विद्यार्थी असतील त्यांच्यासाठी शैक्षणिक साहित्य वाटप असेल अशा विविध कार्यक्रमांनी आज या ठिकाणी उद्धव साहेबांचा वाढदिवस या ठिकाणी विविध सामाजिक उपक्रम घेऊन राबवण्यात आलेला आहे खरं तर या ठिकाणी आज आपण बघत असाल तर जळगाव शहरामध्ये विविध कार्यक्रम मग त्या ठिकाणी महापौर ताई यांच्या माध्यमातून आरोग्य शिबिर असेल युवासेनेच्या माध्यमातून असेल किंवा आता शिवसेना महानगर यांच्या माध्यमातून जो शैक्षणिक साहित्य असतील किंवा विद्यार्थ्यांसाठी जे उपक्रम आता पुढच्या काळामध्ये राबवले जाणार आहे या सर्वांचं नियोजन झालेलं आहे आणि हा सप्ताह या वाढदिवसाच्या निमित्ताने आजपासून सुरू झालेला आहे